सो आजचा व्लॉग आहे. सो welcome आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये तुमचं. तर आज मी खूप जास्त चिडलेली आहे. रिझन हाच आहे की बरेच दिवस झाले मी आता गेल्या वर्षीपासून utuber आहे. तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलंच होतं की मी न्यू utuber आहे, तर तुम्ही सगळ्यांनी मला खूप छान प्रतिसाद दिला. मराठी बोलायला थोडासा त्रास होतो, पण डझंट मॅटर, आपण मराठी आहोत तर मराठी आलंच पाहिजे. सो तुम्ही चांगला सपोर्ट दिला मला. बट थिंग is that की आत्तापर्यंत म्हणजे असं बोलायला गेलं ना तर आता माझा हा ब्लॉग असा असणार आहे की मला थोडंफार तुमच्या लोकांशी सगळ्यांशी बोलायचं सुद्धा होतं या गोष्टीवरनं. तर टॉपिक असा आहे की मी यूट्यूब चॅनल कंटिन्यू केलं पाहिजे की नाही. सो मी आज तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे की तुम्हाला माहितीच असेल गेले 6 महिने झाले मी यूट्यूबवर आहे. म्हणजे यूट्यूब चॅनल मी चालू केलं. माझं यूट्यूब चॅनल चालू करायचा रिझन हाच असतो की आपल्याला असं वाटतं की आपण स्वतःच्या पायावरती काहीतरी करावं, म्हणजे स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि आपल्या नवऱ्याला त्याच्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये त्याची साथ द्यावी. याच गोष्टीमुळे मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं. बघा, यूट्यूब चॅनल स्टार्ट करताना मी असं म्हणणार नाही की माझा आयफोन होता किंवा बोलतात ना, माझ्या लाईफची अनेक एक स्टोरी आहे जी मी गेल्या म्हणजे बोलतात ना स्वामी समर्थांच्या अनुभवमध्ये मी अपलोडसुद्धा केलेले या गोष्टी, की मला या गोष्टी शेअर असं करायचं वाटल्या की बरेच दिवस झाले माझ्या मनात ती गोष्ट सारखी म्हणजे येतच होती की मी आज बोलीन उद्या बोलीन, असं सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्याच्यानंतर मी विचार केला आज या गोष्टीच्या टॉपिकवरती मी ब्लॉग बनवते की आता बघायला गेलं तर मोठे ॲक्टर्स लोक आहेत, त्यांनी जर चॅनल ओपन केलं तर तुम्ही एका मिनिटात त्यांना सपोर्ट कराल. That means you are going to subscribe their channel within a second of source. का तर ते सेलिब्रिटी आहेत म्हणून. ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे ते सेलिब्रिटी आहेत, त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी बरेचसे स्ट्रगल्स केले. त्याच्यानंतर हा यूट्यूब चॅनलमध्ये यूट्यूब फ्लोअर कशासाठी आहे? यूट्यूब फ्लोअर असं आहे म्हणजे जे कोणी गरीब असेल, प्रत्येकाला पैशाची गरज असते, मलासुद्धा आहे. सो मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. सो माझी महाराष्ट्राची पब्लिक, मला तुमच्या लोकांसोबत चिडचिड नाही करायची आहे किंवा काही नाही, माझ्या घराचे पर्सनल टॉपिक शेअर करायचे नाही आहेत, पण माझी हीच अपेक्षा आहे की प्लीज मला सपोर्ट करा जसे तुम्ही ॲक्टर्स लोकांना सपोर्ट करताय. मी असं म्हणत नाही मी मिस युनिवर्स आहे किंवा एनी whatever it is, तसं काही नाही आहे. सो मी आज जास्त खूप चिडली, <laughs> मला हा व्लॉग नाही अपलोड करायचा होता, पण अपलोड करावा म्हणजे अपलोड करायला भाग झाले मी या गोष्टीचा की मी बघत होते की काय आहे यार असं अरे ह्यांनी तर जे सेलिब्रिटी लोक आहेत तर त्यांनी तर एकच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी त्यांचे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला. हे कसं काय शक्य आहे? मग नंतर खूप विचार केला या गोष्टीचा, नंतर एक कन्क्ल्युजनवर आली मी, अरे यार श्रेया, ते तर सेलिब्रिटी आहेत, सेलिब्रिटीला तर जास्त ऑलरेडी ते व्हायरल झालेले असतात आणि तुम्ही त्यांना अजून व्हायरल करताय. मला एक अभिमान या गोष्टीचा वाटतो की सूरज दादा जे बिग बॉसचा विनर होता, सूरज दादानी आजपर्यंत असं बघायला गेलं तर त्याच्या लाईफच्या छोट्याशा बेसिक गोष्टीपासून त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. आज जो सूरज दादा ज्या पोझिशनला आहे त्या गोष्टीसाठी दादा तुला सॅल्यूटच आहे. मला सुद्धा तुझ्यासारखंच ग्रो व्हायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकच म्हणणार आहे की आता तुम्हीच सांगा की मी यूट्यूब चॅनल कंटिन्यू केलं पाहिजे की नाही. नक्कीच कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे. तोपर्यंत हा माझा शेवटचा व्लॉग असणार आहे. शेवटचा नाही म्हणणार, जर कोणी एकाने जरी कंप्लीट केली की नाही ताई तुम्ही व्लॉग बनवा, निदान एक कमेंट जरी मला आली ना तरी मी हा म्हणजे यूट्यूब चॅनल कंटिन्यू ठेवणार. होप तुम्ही मला सपोर्ट कराल हीच विनंती आहे. काही चुकून बोलले असेल तर त्यासाठी I am really sorry. पण मला असं वाटतं आज मीच नाही, अशी अनेक बायका आहेत ज्यांनी स्वतःचं चॅनल काढलं आहे. का तर त्यांनासुद्धा वाटतं की आपला नवरा कामाला जातो, आपण सुद्धा त्याच्या बरोबरीने असावं. का तर ती कामाला जाऊ शकते बाहेर, पण तिच्या मुलांमुळे तिला शक्य नाही बाहेर जाणं. जर तिला शक्य नाही आहे तर ती आज तुमच्यासमोर तिचा वेळ काढून तिच्या पोरांसोबत काही टाईम स्पेंड केल्यापासून तिच्या पोरांना सांभाळता सांभाळता एखादं चॅनल ओपन करते आहे. सो मला असं वाटतं तुम्ही पर शुअर तिला सपोर्ट केलं पाहिजे. कारण मी असं म्हणत नाही तुम्हाला की नका सपोर्ट करू, तुम्ही सेलिब्रिटीला नका सपोर्ट करू, असं मी नाही म्हणणार आहे. माझं एकच बोलायचा उद्देश असा आहे की जसं तुम्ही सेलिब्रिटींना प्रेम देताय तसं आमच्या ब्लॉगला का देत नाही. So I really request each and every one, so please subscribe those channel who are really have the requirement of the money. म्हणजे त्यांना खरंच पैशाची गरज आहे आणि त्यांना आयुष्यात, आणि स्पेशली मुलींसाठी मला तुम्हाला सगळ्यांना एकच म्हणायचं आहे, प्लीज या महाराष्ट्र ह्याच्यामध्ये जेवढ्या पोरी असतील ते utuber असतील, प्लीज त्यांना सपोर्ट करा. आज एखादी पोरगी जर ब्लॉग बनवते आहे, तिचं थोडा काय नसो तिच्या घराला सांभाळून किंवा तिचे स्टडीज फॉलो करून किंवा ती कॉलेज गर्ल असेल तर तिचं स्टडीज असो किंवा काहीही मॅनेज करून ती ब्लॉग बनवते आहे. एखादी हाऊसवाईफ जी स्वतःचं काम स्वतःचा संसार सांभाळून जर ती ब्लॉग बनवत असेल, किंवा एखादी बाई जी ऑफिसला सुद्धा जाते आहे आणि प्लस ती ब्लॉगिंगसुद्धा करते आहे, सो तिच्यासाठी आणि एकच म्हणायचं आहे, या बायकांसाठी प्लीज subcribe करा. आणि चला आता तुम्हीच कमेंट करून सांगा की मी चॅनल कंटिन्यू ठेवलं पाहिजे की नाही. सो चलो बाय, टेक केअर.